ब्रेकिंग बातमी पाहूयात. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला राज्य शासनानं आदेश प्रसारित करून आपत्कालीन परिस्थितीमध्ये द्यायच्या मदतीचे दोन हजार सव्वीस पर्यंतचे दर हे निश्चित केले. केंद्र सरकारच्या नैसर्गिक आपत्ती निकषाच्या धर्तीवरती हे दर निश्चित करण्यात आले. यावर्षी तीस मे दोन हजार पंचवीस ला राज्य सरकारनं आणखी एक शासन निर्णय प्रसारित करून सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ला घेतलेल्या नियमाप्रमाणे मदत केली जाईल असं जाहीर केलंय. आणि आज संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी Mandar gonjari यांच्याकडून. मंदार,
आपण जर पाहिलं तर या निकषांनुसार आत्ता जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यांना मदत मिळणं अपेक्षित आहे. ज्यामध्ये पिकांसाठी प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपयांची मदत या नियमानुसार प्रस्तावित आहे. त्याचबरोबर जर जमीन खरवडून गेली असेल किंवा जमीन वाहून गेली असेल पावसामुळे तर प्रति हेक्टर साडे सत्तेचाळीस हजार रुपये इतकी मदत अपेक्षित आहे. दुभत्या जनावरांची जर हानी झाली असेल, ही दुभती जनावरं जर दगावली असतील, गाय असेल किंवा म्हैस असेल, यासाठी प्रत्येक जनावरासाठी जे आहे ती साडे सदोतीस हजार रुपये इतकी मदत अपेक्षित आहे. त्याचबरोबर जी लहान जनावरं असतील समजा त्यांसाठी चार हजार रुपये आहे. एखादी व्यक्ती दगावली असेल तर त्यासाठी चार लाख रुपये आहे. पक्कं घर जर पडलं असेल तर एक लाख वीस हजार रुपयांची मदत अपेक्षित आहे. डोंगराळ भागातील घर असेल तर एक लाख तीस हजार रुपयांचं, घरांची पडझड झाली असेल तर साडेसहा हजार रुपये, अशा स्वरूपाचे हे मदतीचे निकष आहेत. आणि या निकषांच्या आधारे सरकारकडून या सगळ्या ग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना मदत मिळणं अपेक्षित आहे. अर्थात त्यासाठीची जी अंमलबजावणी आहे ती महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून होणार आहे. त्यांच्याकडून व्यवस्थित जर पडताळणी झाली तर ही मदत नागरिकांपर्यंत पोहोचू शकते.
अगदी धन्यवाद मंदार या संपूर्ण माहितीसाठी.